यवतच्या दिशेने जात असतो आणि यवतला त्या ठिकाणी मुक्काम असतो. मात्र दरम्यानच्या मध्ये उरुळी कांचन या गावामध्ये विश्रांतीसाठी दुपारच्या वेळी या ठिकाणी विश्रांतीसाठी पालखी येत असते. मात्र विश्वस्त जे जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचे आणि ग्रामस्थ यांचा वाद जो आहे तो आता आले, उफाळून आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. गावकऱ्यांकडून जो काही नगारा होता तो नगारा अडवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता आणि अनेक त्या पालखी मार्गावर वाद झाले आणि त्यामुळेच जे काही विश्वस्त आहे ते नाराज होऊन या ठिकाणी जो काही दुपारची विश्रांती असते त्या ठिकाणी आले न न येता त्यांनी परस्पर जो काही पालखी मामा पालखी आहे ती घेऊन गेले. त्यामुळे पालखीचा मार्ग बदलण्यात आलेला आहे आणि त्यामुळे ग्रामस्थ जे काय आहे उरुळी कांचनमधले ते चिडलेले आहेत, आक्रमक झालेले आहेत. आपल्याकडे आपण तर बघू शकतो की या ठिकाणी विसाव्यासाठी जो काय भव्य असा मंडप देखील टाकण्यात आला होता, घालण्यात आला होता. या ठिकाणी व्यवस्था देखील करण्यात आली व्यवस्था देखील करण्यात आली होती. त्यामुळे या कारणामुळे ग्रामस्थ जे आहेत ते आक्रमक झाले.
पालखी है और पालकी पालकी यानी जो महाराज की जो पादुका होती है वो पंढरपुर ले जाते हैं, उसको पालकी बोलते हैं. और जो पैदल चल रहे हैं उनको वारकरी बोलते हैं. और.
आप देख सकते हो यहाँ पे सब लेडीज लोग, सब उम्र के लोग एक साथ चल रहे हैं और यहाँ पे कोई थकान या उनके बारे में कोई दिक्कत नहीं, सब लोग आराम से चल लेते हैं. बस ये भगवान के प्रति उनकी जो आस्था है, बस उसी के सहारे ये सब चल लेते हैं.
अशाच पद्धतीने गोंधळ झाला होता. त्यावेळेस आदरणीय रामकृष्ण मोरे साहेब, हा, आताची परिस्थिती अशी होती की गेल्या वर्षी त्यांनी एक मुद्दा मांडला होता की ग्राम गावाच्या मंदिरामध्ये पालखी आश्रमावर मार्गे यायची आणि त्या मंदिरामध्ये पालखी उतरवून तिथं दर्शनाचा लोकांना लाभ मिळायचा.
म्हणजे आता आता नेमकं गोंधळ कशावरून झाला, काय झालं होतं?
परंतु ते म्हणले की त्या मंदिरामध्ये खूप अडचण होती, आमचा वेळ जास्त जातो, आम्हाला पर्यायी व्यवस्था करून द्यावी, असं प्रांत साहेबांच्या समोर आमचं सगळ्यांचं बोलणं झालं होतं. गावातले मग महात्मा गांधी पटांगणावरती त्याची व्यवस्था केली. आपण जर पाहू शकता, एक चांगल्या पद्धतीचा मंडप वगैरे आम्ही गावच्या वतीने, देवस्थानच्या वतीने उभा केला. जेवणाची एक चांगल्या पद्धतीची सोय केली, एक अडीच तीन हजार लोकांची जेवणाची सोय केली, दहा हजार लोकांची सोय केली. होऊ शकत नव्हती त्या पद्धतीच्या अडचणी होत्या, हे सगळ्यांना त्यांचे रिपोर्ट गेले होते. परंतु आज काल रात्री देखील आम्ही रात्री साडे दहा वाजेपर्यंत त्यांना वारंवार साडे अकरा वाजेपर्यंत त्यांना आम्ही गाव सर्व ग्रामस्थ म्हणून विनंती करत होतो, परंतु त्यांची एक भावना वेगळ्याच पद्धतीची होती. आम्ही सगळ्या गोष्टींना ॲग्री होतो, परंतु त्यांची एक भावनाच वेगळी होती की मी तुम्हाला आता, तुम्ही उद्या याच, मी तुम्हाला दाखवतोच, मी आता ह्यांना फोन करू का, मी त्यांना फोन करू का, माझं सगळ्यांबरोबर बोलणं आलंय, तुम्हाला दाखवतोच, मी तुम्हाला पाहतोच, या पद्धतीची भावना होती. आम्ही कुठली कुठलाही शब्द न काढता एकच शब्द त्यांनी वापरला की आम्ही कुठला शब्द बोललो नाही. त्यांना आम्ही वारंवार बोललो की तुम्ही शैलजा हॉटेलपासून आतमध्ये घ्या, बाहेर घ्या, आमची मान्यता आहे. तरी सुद्धा ते म्हणले तुम्हाला जमतंय का बघा, नाही तर मी येणारा मुक्काम सुद्धा तुमच्याकडे कॅन्सल करतो. अशी पूर्णपणे त्यांनी आडगी भूमिकाच ठेवली.
धमकी दिली,
काय झालं होतं, काय धमकी दिली?
ही धमकी दिली होती की आम्ही गावात पण येणार नाही आणि गावात नाही येण्यासाठी मग ते डायरेक्ट आज निघून गेले. नाहीतर गावात तरी यायला पाहिजे होते ना या रोडने तरी.
आज किती जण आले होते?
बळीराम नारायण गजलवाड हे पालखी विसाव्यापाशी आज थांबलेले आहेत, त्यांची वाट पाहत आहे.
बरेच शेतकरी दर्शनासाठी त्या ठिकाणी आलेले होते, परंतु त्यांचा अशा प्रकारचे त्यांनी धमकी घालून आमचा करण्याचा प्रयत्न केला.
आविष्कार मधुकर गिरे हा दहा वर्षाचा मुलगा चुकलेला आहे, त्याची मम्मी पालखी.
हे जे कृत्य केलेलं आहे आमच्या महासंतांचा आज संताचा अपमान झालेला आहे.
याचा आम्ही निषेध करतो आणि महा- शासनाला आम्ही अशी विनंती करतो, याची योग्य चौकशी झाली पाहिजे आणि योग्य तो न्याय आमच्या गावाला मिळाला पाहिजे, अशी आमच्या ग्रामस्थांची इच्छा आहे.
आतमधले सगळे भाऊ बाहेर या कृपया. पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना सहकार्य करा, स्वयंसेवकांना सहकार्य करा. कृपया आतमधील सर्व भाविक भक्त, दर्शन रांगेत बाहेरचे सर्व भाविक भक्तांना विनंती आहे, कृपया बाहेर या.
विश्वस्तांनी रात्री ज्यावेळी रात्री ज्यावेळेस आम्ही भेटायला गेलो त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आठ दिवसापूर्वी आम्ही गाव गाव गावची ग्रामसभा घेतली आणि ग्रामसभेमध्ये त्या ठिकाणी या गोष्टीचा निषेध म्हणून गाव बंद ठेवायचा अशा प्रकारचा निर्णय झाला होता.
माऊलींच्या अश्वाचं या ठिकाणी आगमन झालेले आहे. या ठिकाणी माऊलींच्या अश्वाचं आगमन झालेलं आहे. अश्व बरोबर असल्याने चितळे सरकार दोन्ही बाजूवरून या ठिकाणी उपस्थित राहायचे.
पण पुन्हा आम्ही काल बैठक घेतली आणि गाव बंद करायचं नाही, वारकऱ्यांची गैरसोय होता कामा नये अशा प्रकारची भूमिका घेऊन त्या ठिकाणी पुढे जात असताना त्यांनी सांगितलं माणिक मोरे महाराजांनी की पत्रकारांनी ज्या बातम्या दिल्यात त्या बातम्या अशा पद्धतीने दिल्या त्याचा त्याच्यामुळं माझ्या माझा त्या ठिकाणी पाच लाख लोकांचा त्या ठिकाणी गैरसमज झालाय. तर पहिलं रातोरात परत बातमी द्या, आता रात्री ग्रामसभा घ्या आणि रातोरात बातमी द्या आणि मला बातमी द्या येऊन व्हॉट्सअपला दाखवा, मग मी यायचं का नाही आतमध्ये हा विचार करतो. अशा प्रकारची आडमुठे भावाची भूमिका त्या माणिक मोरे, बाकी सर्वही स्वस्त तीन पाच सहा मोरे मंदिर आहे त्या सर्व विश्वासांनी अतिशय सलोख्याची भूमिका घेतली होती. त्यांनी आतमध्ये जायचं, आपला जो पंढरीचा मार्ग आहे पालखी मार्ग म्हणून त्या ठिकाणी शासनाचे पैसे त्या पालखी मार्गावर पडत असतात आणि त्याच मार्गाने आपण पालखी आणतो. आम्ही वेगळ्या मार्गाने कुठलाही आणला नव्हता. पण त्या मार्गाने आपण पालखी येण्यासाठी इच्छा झाली. त्याच्या माणिक मोऱ्यांचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
त्याचप्रमाणे सरपंच या गावचे सरपंच
करण्यात आलेला आहे शासनाने केलेला निर्णय घ्या अशी मागणी आता गावकऱ्यांकडून झाली. कॅमेरा पर्सन दीपक मिसाळ, समीर सोनवणे, न्यूज एटीन लोकमत, उरुळी.
गजलवाड हे पालखी विसाव्यापाशी आज थांबलेले आहेत, त्यांची वाट पाहत आहे. आविष्कार मधुकर गिरे हा दहा वर्षाचा मुलगा चुकलेला आहे, त्याची मम्मी पालखी. आतमधले सगळे भाऊ बाहेर या, कृपया. चौरी अधिकारी कर्मचाऱ्यांना सहकार्य करा, स्वयंसेवकांना सहकार्य करा. कृपया आतमधील सर्व भाऊ भक्त, दर्शन रांगेसह बाहेरचे सर्व भाऊ भक्तांना विनंती आहे.
जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा.
जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा पुणे सोलापूर महामार्गावरून उरुळी कांचन म्हणजे लोणी काळभोरमधून मुक्काम आटपून हा